आता स्पेशल मसाला गेला आणि आता ओके झालेला आहे. आता फक्त तुम्हाला ताटामध्ये घेऊन सर्व करून खाताना दाखवतो.
नीट बस, चल, हलू नको, ढवली खाऊ नको.
मित्रांनो, welcome to my new vlog. आणि आजचा ब्लॉग असणार आहे 31वरती आणि तो ब्लॉग 1 तारखेला पडेल आणि 1 तारखेपासूनच आपला चॅलेंज चालू होणार आहे. तर 31चा ब्लॉग 1 तारखेला पडेल आणि 1 तारखेपासून तो आपला चॅलेंज चालू होईल. आणि सर्वप्रथम हा आजचा ब्लॉग आहे ते म्हणजे जे काय गोष्टी घ्यायच्या 31साठी त्याच्यावरती असणार आहे. आपलं जिम निगडीत जिममध्ये पण दाखवेन तुम्हाला, नाहीतर मग बाकीच्या गोष्टी उद्या दाखवेन. तर आजचा ब्लॉग फाड होणार आहे, तर बघा तुम्ही. रात्रीपर्यंत रेसिपी वगैरे क्लिअर करून तुम्हाला ब्लॉगची एंड करेन मी. ब्लॉग आज नक्कीच बघा, बाकी ज्या गोष्टी तुम्हाला कळून जातील. 31ची पहिली तयारी इथे चालू केली आहे. पहिलीच गोष्ट इथे घेते आता चोपडा हॉटेलला आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट बघूया कुठे घ्यायला भेटते ती. पहिली जिथे घेतले आणि थोडं माफ करा घ्यायला म्हणजे शॉर्ट घ्यायला विसरलो, तर घेतो आहे आता. तर गाईस आपले आता पराठे घेतोय दादा आणि निघूया. बघूया आज थोडा जोरात पार्टीचा प्लॅन आहे, करू आणि निघू. शोभरा हॉटेलला इथे तर घेऊ आपली वस्तू आणि निघू. तर गाईस सर्वात पहिली गोष्ट घेतली, आता निघू घरात जायला. आपला कोणाला इथे बसलाय. चिकन कुठं चांगलं भेटेल. ती वस्तू झाली आपली घेऊन. आता कळंबस्त्यामध्ये खूप फिरलो पण काय भेटलं नाही मला, तरी पण काय आता भेटलंय तर घेतो आणि निघतो. गाईस आता आले कोथिंबीर आणि लिंबू घ्यायला, बघूया कसं भेटतंय ते. दावाली कोथिंबीर आणि लिंबू द्या. आणि बाबा आहेत, गर्दी जाम आहे त्यामुळे त्यांच्यासुद्धा दांतल उडाले.
हे कशी?
गाईज आता पेट्रोल वगैरे भरून आपल्या दोन वस्तू घेऊन आता निघालोय. कुणाल गाडी चालवतोय तर त्याला शिकायची होती तर गाडी चालवतोय, ठीक आहे. आता आपल्याला बघूया काय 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 गोष्टी भेटतात ते. भेंडी आज 31 आहे तर जाम गोष्टी महाग झाल्या आहेत.
लिंबू लिंबू लिंबू.
लिंबू लिंबू बघू घेतलाय मी तरी पण लागेल आपल्याला, तरी पण बघूया वरती भेटू वरती.
आता चिकन चिली आणि आपलं जे बाकीच्या वस्तू आहेत ते घ्यायला आलो आहे, ते घेतो आणि निघतो थोड्या वेळामध्ये. माझ्या आता वस्तू घेऊन झालेल्या आहेत. बघा, इथे मी चायनीजच्या वस्तू घेतला, आपलं चिकन आहे आणि बघूया आता घरात काय काय वस्तू बनवतात ते. तर निघतो आता. सगळा सामान आता आणून झाला आहे. तर आता असा विषय आहे की आता ती रेसिपी बनवूया आणि आपल्या रोजच्या जेवणाच्या टायमाला खाणार आम्ही जेवणार. तर दाखवतो काय काय बाहेरून आणलेलं आणि काय काय घरी बनवलेलं आहे ते. तर डायरेक्ट रेसिपी करताना भेटू.
कांदा काप एक जरा.
कापा.
कांदा काप. जरा कोयती आण.
तर गाईस, आता चिकनची रेसिपी चालू झाली आहे बनवायला. जरा कोयते आणतो आणि दाखवतो तुम्हाला.
कढीपत्ता आण जरा.
हा, आणि तो कोयती कुठं आहे कापायला?
कढीपत्ता आण. कशाला?
आता कढीपत्ता आणायला चाललोय, आम्हालाच बनवायचं आहे स्वतःला. तर इथे वरती चाललोय काकांच्या इथे, कढीपत्ता आणतो आणि चालू करतो. बघू शकता. आणि आता म्हणून तिथे चिकन धुवून घेतोय. आता मी थोडी त्याला मदत करतो आणि बनवायला चालू करेल रेसिपी. बघा, धुणं चालू आहे आता. आता म्हणून आमचं कुक झालं आहे सध्या. मला काही जमत नाही, मी सगळ्या वस्तू आणून दिल्यात. बघूया काय काय कसं कसं बनवत होतो. भरपूर काय काय आणलेलं आहे, खाताना दाखवतो आणि बनवताना सुद्धा दाखवतो. तर काय, आता चुलीचा इंतजाम झाला आहे, चूल पेटवलेली. आता इजवायचं काम चालू होत आहे. मनुष्य शेठ आमचे आजचे कुक आहेत. तर गायस, आता कांदा कापायचा मेन्यू चालू आहे. कापा लवकर. बस बस.
तर कलर बनलाय बघा आता, कसा आहे कलर दिसतो दिसतो.
माझ्या ढाकान ठेव.
अरे बस झाला, बस झाला. आता आमचा फायनली डिश आमची बनलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, बघा व्लॉगमध्ये थोडंसं आवाज येईल घरच्यांचा, पण ठीक आहे. पहिलं फायनल राऊंड कोथिंबीर टाकून एक्झिट केला पाहिजे.
काय यातला टाकला काय रे?
नाही टाकलेला, नाही नाही टाकलेला,
हं? धर चटक थोडा
राहू दे आता.
पर
त्याच्यात स्पेशल मसाला गेला आणि आता ओके झालेला आहे. आता फक्त तुम्हाला ताटामध्ये घेऊन सर्व करून खाताना दाखवतो.
नीट बघ, चल हलू नको, ढवली खाऊ नको.
काय आता आम्ही खायला लागलो. बघू शकता काय काय स्पेशल आहे ते बघा. राईस आहे, चटणी आहे, चिकन आहे, चिकन चिली आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आमचं जेवण चालू आहे, तुम्ही पण या जेवायला. रात्रीचे 12 वाजले, तर जेवू निघू.